90 सालीच्या इथे जे लोक त्या ठिकाणी दिवस आठवत असतील, मी तालुक्याचा नाही म्हणत, फक्त भोरवाडी या परिसरातल्या अवसरी या परिसराचं म्हणतो की त्या ठिकाणी काय या आपल्या वाडीची अवसरीची परिस्थिती होती. आणि साहेबांनी विचारपूर्वक प्रत्येक गावात, प्रत्येक भागात आणि प्रत्येक भौगोलिक परिस्थितीनुसार त्या ठिकाणी कशा पद्धतीनं काय कोणाला गरज आहे आणि त्या शहराला काय कसं हे करता येईल आणि आपल्या या अवसरीविषयी तर साहेबांना विशेष भैरवनाथाचा एक आशीर्वाद आहे. 90 सालापासून आजपर्यंत नामदारांनी प्रचाराचा जर नारळ फोडला असेल तर फक्त ते आपल्या अवसरी भैरवनाथाचा आशीर्वाद घेऊन मग त्या ठिकाणी पुढे जाऊन मग सबंध तालुक्याला, मग निरगुडसर असेल, बाकीचे गाव असतील, या सगळ्या ठिकाणी साहेब या ठिकाणी करत असताना आमच्या या भोरवाडीसारख्या परिसरात मी इतकंच बोलेल की अनंत अडचणी अशा हे होत्या, इथल्या लोकांना कुठे काम करावं, कुठे जावं अशी परिस्थिती होती. भौगोलिक परिस्थितीने पाणी इतकं सहज उपलब्ध नव्हतं आणि या सगळ्या परिस्थितीचा चेहरामोहरा बदलण्यासाठी मग माझ्यासारख्याचा व्यवसाय या ठिकाणी असताना साहेबांनी कधीही आग्रह केला नाही की अरे बाबा या भागातली लोक जास्त मतदान करतात तर त्या भागातली लोक लाव, या भागातली लोक लाव. या परिसरातील लोकांना खऱ्या अर्थानं मंचर असेल, अवसरी असेल, शेवाळवाडी असेल, तांबडेमळा असेल, या परिसरातील लोकांना खऱ्या अर्थानं रोजगाराची गरज आहे. तुम्ही त्या लोकांना पहिला प्राधान्य द्या आणि मग नदीकाठची जी लोक असतील मग त्यांना नोकरीची गरज असेल तर ते या ठिकाणी आम्ही जरूर तुम्हाला सांगू, पण तुम्ही प्रामुख्याने या ठिकाणी हे द्या. असं या ठिकाणी प्रवृत्त करून या ठिकाणी लोकांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी पुढे 95 ते 2000च्या काळात तुम्ही पाहिलं असेल की डिंभ धरण पूर्ण झाल्यानंतर त्याच्यावर कॅनॉलवर जाण्यासाठी सुद्धा आपल्याकडे तरतूद नव्हती पैशाची, आणि त्या पैशाची तरतूद नसताना देखील साहेबांनी या ठिकाणी डिंभ धरण होता होता पुढचे राईट कॅनॉल, लेफ्ट कॅनॉल असे व्हायला पाहिजे. आणि मला चांगलं आठवतं की त्या ठिकाणी 3-4 कॉन्ट्रॅक्टरांना व्यक्तिगत संबंध त्या ठिकाणी वापरून की तुम्हाला मंजुरी येईल, सरकारचे पैसे येतील, पण तोपर्यंत तुम्ही थांबू नका, तुम्हाला शरद बँकेतून कर्ज या ठिकाणी मिळवून देतो, परंतु आमच्या या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी जाण्यासाठी तुम्ही तातडीने या कॅनॉलची कामं सुरू करा. आणि अशा पद्धतीने कॅनॉल गेले. कॅनॉल गेल्यानंतर या ठिकाणी आपली सगळ्यांची शेती ही हरितक्रांती झाली, धवलक्रांती झाली, अनेक गोष्टी असतील. मग अवसरीसारखी आपली आदर्श ग्रामपंचायत, मग ती पूर्वीपासून दगडू बारपी असेल, आज नव्याने या ठिकाणी आनंदराव असतील, अनेक कल्याण असतील, संतोष भोर असेल, या सगळ्याच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही एक जीवानी नव्या तरुणांनी, सगळ्यांची मी नावं घेत नाही, पण नव्या तरुणांनी या ठिकाणी सगळी ग्रामपंचायतची जी व्यवस्था या ठिकाणी पाहिली. संतोषना, आनंदरावांना आपण जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये पाठवलं आणि नामदारांच्या माध्यमातून जे लागेल ते या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जास्तीत जास्त निधी येऊन वाडीसाठी, परिसरासाठी हे जे काम केलं ते एक वेगळ्या पद्धतीचं काम या प्रत्येक कार्यकर्त्यांनी करून दाखवलेलं आहे. साहेबांनी या ठिकाणी कारखाना पारगावला आहे तर इथे काय असलं पाहिजे, जेव्हा अवसरीच्या ग्रामस्थांनी जागा उपलब्ध करून दिली, इंजिनिअरिंग कॉलेज, पॉलिटेक्निक कॉलेज आणि आता शांताबाई शेळके सभागृह असं उभारत असताना या ठिकाणी त्या इंजिनिअरिंग स्कूलमधून राज्यातून देशभरातून अनेक विद्यार्थी शिक्षण घेत असताना अनेक विद्यार्थ्यांनी प्रोत्साहन घेऊन एक चांगले मार्क पडून या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये 6000 विद्यार्थी जरी राज्यातून आले असेल, देशातून आले असेल, पण किमान साहेब 600 ते 800 ही मुलं याच आंबेगाव तालुक्यातून मार्क पडून तिथून इंजिनियर होऊन या ठिकाणी पॉलिटेक्निकमधून डिग्री घेऊन बाहेर निघालेले या आपल्या सगळ्याचं एक नामदारांचं दूरदृष्टी विजन असल्यामुळे अशा गोष्टी. राज्याचा कारोबार करत असताना नुकत्याच या ठिकाणी साहेबांनी अनेक योजना देत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात माझ्या या सगळ्या भगिनी बसलेल्या आहेत. या भगिनींना अजितदादाच्या माध्यमातून, मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी फडणवीस यांच्या माध्यमातून अनेक योजना ज्या लाभल्या, त्यापैकी लाडकी बहीण ही योजना या ठिकाणी राबवत असताना कोणी याच्यापासून वंचित राहू नये, जो येईल त्याने तो फॉर्म भरला आणि जवळपास 1,11,000 महिला या आंबेगाव शिरूर मतदारसंघामधून त्याचा लाभ या ठिकाणी 1500 रुपयाचा मिळाला का नाही आपण एवढंच फक्त या ठिकाणी सांगावं. त्या सगळ्या लाडक्या बहिणींना दिवाळीच्या आधी या ठिकाणी साहेबांच्या यशाखाली जो येईल त्याचा फॉर्म भरा आणि कसं जास्तीत जास्त सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं. मग बाकी लाडका भाऊ योजना असेल, 7.5 HPची पॉवरची वीज माफीची, म्हणजे वीज माफी मागची झाली, आता पुन्हा येणारं बिल पण माफ झालेलं आहे. अनेक गावांमध्ये झिरो बिल या ठिकाणी 21,000 शेतकऱ्यांना या ठिकाणी झिरो बिल आलेलं आहे. सरकार तुमच्यासाठी मायबाप जनता ही डोळ्यासमोर या ठिकाणी ठेवलेली आहे. आणि साहेब कुठल्याही गोष्टीविषयी विरोधकाविषयी कधी बोलत नसतात, कुठला शब्द काढत नसतात. समोर जे उभे राहिलेले उमेदवार जे आहेत त्यांना दुसरं काही भांडवल नाही, केवळ साहेबांवर कुठलं ना कुठलं काढून टीका करायची, कोणातरी मोठ्याचं लटकायचं आणि तेच माझं भांडवल आहे हेच सांगत राहायचं. कुठल्याही गोष्टीचा याविषयी सांगत नाही. 1500 रुपये लाडक्या बहिणीचं त्यांनी सांगत राहिलं, आम्ही ऐकलं थोड्या वेळापूर्वी.
की यांना हे पैसे देण्यापेक्षा महिला सुरक्षा याच्यावर भर या ठिकाणी दिला पाहिजे. मी म्हणतो महिला सुरक्षा भर आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, ती सुद्धा बोललं गेलं पाहिजे. पण महिला सुरक्षा जशी बदलापूरला आहे तशी नागापूरला देखील असली पाहिजे, हे मला वाटतं लोक विसरलेले आहेत. नागापूरची घटना साहेब ब्रनी बोललेलं नाही, पण ती काही इकडे तिकडे घटना नाहीये, घरात घरात घडलेली घटना आहे. त्याचं का नाही तुम्ही बोललं जात? मोठा नेता त्यावेळेला बोललेला असताना त्याचा चेहरा सगळ्यांनी पहा, हा का त्याविषयी का नाही बोलला? आणि हा नेतृत्व करून आमच्या महिलांना सुरक्षित ठेवणार आहे का? या सगळ्या गोष्टीसाठी एक संयमी नेतृत्व, एक शानदार नेतृत्व, 90 पासून आजपर्यंत कुठल्याही विषयी कोणी काही बोलो, कसंही बोलो, या तालुक्याचा विकास, विकास आणि विकास याच गोष्टीसाठी बोलत आलेला आहे. कमी बोलणं आधी काम करणं या गोष्टी आहेत. पुढच्या काळात साहेबांनी 5 वर्षात फक्त एवढंच सांगितलं की खूप या ठिकाणी अनेक कामं विकासाची करत असताना पुढच्या 5 वर्षात फक्त राहिलेल्या पाण्याच्या प्रश्नावरच साहेब या ठिकाणी देव अधिक करून या ठिकाणी साहेब आपला सगळा ताकद जी आहे ती याच प्रश्नावर वापरणार आहे. आणि आमच्या महिलांसाठी प्रत्येक गावात एक हक्काचं असं या ठिकाणी स्थान निर्माण करण्यासाठी, म्हणजे आम्ही पुरुष कुठेही या ठिकाणी कुठेही चौकात असेल, बाकी ठिकाणी असेल, हे एकत्र बसू शकतो, पण महिलांना या ठिकाणी जे केंद्र असतं ते प्रत्येक गावात उभारल्याशिवाय प्रत्येक गावात उभारायचं ही साहेबांचा मनोमन मानस आहे. आणि असा विचार धरणारा करणारा माणूस समोर असणाऱ्या माणसाचा आपण मी जास्त काही अधिक टीका करण्याची गरज नाही, त्याची टीकेतूनच त्याची उत्तरं या ठिकाणी आहेत. आणखीन काही अधिक काही बोलण्यापेक्षा या तालुक्यातल्या अनेक संस्थांवर, अनेक गोष्टींवर उगाच कारण नसताना चिखलफेक केली जाते. अतिशय उत्कृष्ट असणारा कारखाना कालपर्यंत त्याच्यावर काहीतरी बोललं जातं, त्याच्यावर कुठल्या तरी गोष्टी कृत्य केल्या जातात. शरद सहकारी बँक, जी बँक मला 21 वर्ष या ठिकाणी बसवलं आणि मी नोकरीसारखं समजवतो, माझ्या व्यवसायापेक्षा जास्त त्याला या ठिकाणी हे करत असतो, मी अनेक वेळा म्हणत असतो. पण जी बँक जेव्हा मला साहेबांनी दिली त्यावेळा त्या बँकेची 55 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, 55 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, 28 कोटी रुपयाची कर्ज वाटप होती. जेव्हा नेतृत्व वळसे पाटलांनी ती हातात घेतली आणि या ठिकाणी नव्या जनरेशनच्या हातात या ठिकाणी द्यायला पाहिजे, या बँकेची पण प्रगती, या तालुक्याच्या लोकांची प्रगती व्हायला पाहिजे. 5 शाखेवरनं त्या शाखेच्या 27 शाखा नामदारांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी केल्या. 27 शाखा करत असताना जवळपास 1700 कोटी रुपयाच्या ठेवी त्या ठिकाणी तुमच्या सगळ्याच्या विश्वासाने आहेत. आणि 1700 कोटी ठेवत असताना त्या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट असा बँकेचा कारोबार, उत्कृष्ट असा या ठिकाणी नफा मिळवत असताना गेल्या काही दिवसात अनेक गोष्टी होतात. डिव्हिडंड का नाही दिलं जात? 10% आम्ही डिव्हिडंड दिला. मागच्या वर्षी देखील आम्ही 3% डिव्हिडंड दिला. जो डिव्हिडंड दिला नाही यांच्या बरोबर फिरणारे लोक जे आहेत ते बँक बुडवायला निघालेले, यांच्या शेजारी बाजारी बसलेले असतात, त्यांनी कर्ज घेऊन हे केलेलं आहे. बँक कोणाला सुटणार नाही, कोणालाही सुटू शकत नाही, मग कोणीही असो. तुम्हाला सगळ्याला उदाहरण माहिती आहे. असा अतिशय सगळ्याच कारखान्याचा, सगळ्या संस्थांचा अतिशय कारभार आहे. पण या संस्थांना कुठेतरी धक्का लावला पाहिजे, या गोष्टींना कुठेतरी धक्का लागला पाहिजे आणि मी नवी MIDC या ठिकाणी आणतो असे विचार घेऊन कुठेतरी चालत असताना आहे या उद्योगाला तुम्ही प्रत्येक ठिकाणी म्हणत राहता, पराग कारखाना मी आमदार झालो की बंद पाडील, पराग डेअरी, म्हणजे हे यांचे विचार. 1800 लोक तिथे ठिकाणी काम करतात. पराग शुगरच्या विषयी तुम्ही असं काहीतरी बोलताय, दुसऱ्या कारखान्याविषयी तुम्ही काही बोलता आणि हे असताना एका बाजूला असं दहशतीचं वातावरण निर्माण करता आणि दुसऱ्या बाजूला सांगता आम्ही MIDC आणू, कुठून आणू, काय आणू, अशा पद्धतीचा या गोष्टी असे विचार मांडणारं या तालुक्यातली जनता कधीही सहन करणार नाही. साहेबांवर कितीही काही जरी असलं तर अनेक गोष्टी आहेत. माझ्या आधी वक्त्यांनी सांगितलं की केवळ बोलायला लावलं गेलं की बोगदा बोगदा बोगदा. साहेब पुराव्यानिशी कायद्यानुसार या ठिकाणी अनेकांच्या समोर मांडलेला आहे की बोगदा या ठिकाणी गेला असता तर काय झालं असतं. म्हणून मला कितीही सन्मानपूर्वक वडीलधाऱ्या माणसांचा कुठल्याही पद्धतीने त्यांच्याविषयी शब्द न काढता मी केवळ माझ्या मायबाप जनतेसाठी, त्यांना उघड्यावर न पाडण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. एका बाजूला ते सांगत असताना हे खोटं म्हणत होते आणि त्या बाजूला तिकडून कर्जतून रोज आपण बातम्या पाहतो. तुम्ही कर्जत तालुक्यात कोणीही चला कोणीही बघा, कर्जत जामखेड मतदारसंघात फक्त एकच आहे की या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांना आंबेगावच्या विश्वासात घेऊ आणि बोगद्याचं तर काम झालेलं आहे. बोगदा त्या ठिकाणी डिंबेमधून माणिकडोला आणून तिकडून ते पाणी ते कर्जत जामखेडला आणून हे त्या ठिकाणी वारंवार आश्वासन देत आहे. त्याचे देखील पुरावे आम्ही या ठिकाणी दिलेले आहेत आणि या सगळ्या गोष्टीला या ठिकाणी त्यांनी बगल दिली आणि फक्त काहीतरी कारण काढून मला सोडलं म्हणून तुम्ही याला सोडा. आज जनतेला मोठा मोठा विचार करण्याचा परिस्थिती आहे की ज्या कारणामुळे साहेबांनी व्यक्तिगत संबंध जरी असेल तर ती बाजूला सोडली, जी मायबाप जनतेला या ठिकाणी वारंवार या ठिकाणी साहेबांना प्रत्येक विधानसभेला मागच्या विधानसभेपेक्षा रेकॉर्ड तोडून पुढे पाठवत असताना जो विश्वास जनतेने दिलेला आहे त्याच विश्वासावर या ठिकाणी साहेबांनी हा विश्वास घेऊन या ठिकाणी हा मोठा निर्णय आज घेत असताना पुन्हा एकदा मला सगळ्याला खात्री आहे की उद्याच्या या विधानसभेला आपण लाखाच्या मताने या ठिकाणी नामदार वळसे पाटलांना निवडून देणार आहोत. एवढंच या ठिकाणी आपल्या सगळ्याला आहे. अनेक बाकीचे काही प्रश्न असतील सोडवणारं, हिंमत दाखवणारं हे नेतृत्व हेच आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.